लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची अपडेट अखेर आलेली आहे. आज 12 डिसेंबर गुरुवारी दुपारी 4 वाजता महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता जमा केला जाणार आहे. काल अजितदादा पवार आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी नागपूर येथे चाललेल्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये लाडकी बहीण योजनेचा प्रस्ताव सादर केला आणि आग्रही मागणी केली की डिसेंबर महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता अर्थात 6वा हप्ता महिलांच्या खात्यात तत्काळ जमा केला जावा, अर्जंट त्या ठिकाणी निर्णय व्हावा. आणि अजितदादांच्या या मागणीला मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील चांगला प्रतिसाद दिला आहे. उपमुख्यमंत्री आणि पूर्वाश्रमीचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सुद्धा या गोष्टीला दुजोरा दिला आणि अखेर आज राज्यपाल महोदयांनी या प्रस्तावावरती सही केली आहे. कालच देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री साहेब त्यांची सही झाली होती आणि फक्त राज्यपालांची सही होणं बाकी होतं. आज ही संपूर्ण प्रोसेस संपलेली आहे. प्रशासकीय जी वाट हवी होती तर ती झाली आहे आणि आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा करण्याचे निर्देश बँकांना देण्यात आलेले आहेत. जवळपास सर्व बँका, त्याच्यामध्ये खाजगी बँका किंवा ज्या नॅशनलाइज म्हणजे सरकारी बँका, सर्व बँकांचा समावेश आहे. 3-4 जर बँका सोडल्या तर जवळपास सर्व बँकांमध्ये आज 4 वाजल्यानंतर पैसे येणार आहेत. आता पैसे जमा होण्याचे एकूण 3 ते 4 टप्पे केले जातील. त्यापैकी पहिला टप्पा आज सायंकाळी म्हणजेच आज दुपारी 4 वाजता सुरू होणार आहे. साधारणतः मध्यरात्री 12 वाजेपर्यंत हा टप्पा चालेल किंवा उद्या सकाळपर्यंत हा टप्पा चालू शकतो. उद्या दुसरा टप्पा सुरू होईल, परवा तिसरा आणि त्यानंतर जे जिल्हे कव्हर केले जातील. आज आपल्या महाराष्ट्रातील एकूण 36 जिल्ह्यांपैकी 12 जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होत आहेत. या 12 जिल्ह्यांची लिस्ट यादीसुद्धा त्या ठिकाणी प्रशासनाने जाहीर केलेली आहे. जिल्ह्यातील महिलांनी आज आपल्या SMS आपल्या मोबाईलमध्ये चेक करायचा आहे, मॅसेज पाहायचे आहे. त्यांना बँकांचे मेसेज येतील. फक्त IG India post payment bank आहे म्हणजे IPB आहे, ज्यांनी पोस्टाच्या बँकेमध्ये खातं उघडलं आहे. मात्र महिलांना SMS येण्यामध्ये थोडेसे प्रॉब्लेम येत आहेत, कारण पोस्टाच्या बँकेचे SMS हे थोडेसे उशिरा येतात किंवा कधी कधी येतही नाहीत. तेव्हा त्या महिलांनी काळजी करू नये. पोस्ट पेमेंट बँकमध्ये म्हणजे इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमध्ये पैसे 100% आज जमा होणार आहे. बाकीच्याही बँक आहेत त्यांचीही यादी तुम्हाला थोडक्यात अगदी एक अर्ध्या मिनिटामध्ये सांगून टाकेल. नंतर 12 जिल्ह्यांची नावं मात्र महत्त्वाची आहेत, तर ती नावं आपण जाणून घेऊया. आता व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी सर्व ताईंना, लाडक्या बहिणींना नम्र विनंती आहे, अतिशय आनंदाचे अपडेट आहे, बातमी आहे, तेव्हा कृपया आत्ताच व्हिडिओला लाईक करून ठेवा. तुम्ही व्हिडिओला लाईक केल्याने काय होतं, आमचं प्रोत्साहन वाढतं आणि बरेचसे लोक जे आहेत त्या इथे व्हिडिओना लाईक करतात, पण बऱ्याचशा ताई ज्या आहेत त्या व्हिडिओना लाईक करत नाही. आणि तुम्ही जेव्हा लाईक कराल, सबस्क्राईब कराल आणि बेल आयकॉन प्रेस कराल तेव्हाच हे व्हिडिओ जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर हे व्हिडिओ तुम्ही व्हॉट्सअपवरती तुमच्या नातेवाईकांना, मैत्रिणींना शेअरसुद्धा करू शकता. आता बघा, तुम्हाला नक्की कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही बोलत आहात, तुमचा जिल्हा कोणता आहे हे सुद्धा नक्की कळवायचं आहे. कुणाकुणाला पैसे आलेत हे सुद्धा कळवायचं आहे. तुम्ही नक्की कुठून हा व्हिडिओ बघत आहात तर ते सुद्धा तुम्ही सांगा. आता ती जी लिस्ट आहे तर ती आपण जाणून घेऊया. त्या ठिकाणी आलेले आहेत हे अपडेट तुम्हाला थोडंसं नाराजसुद्धा करू शकतात. आता बघा, ज्या ज्या लाडक्या बहिणी आता झाले असं की पुणे जिल्ह्यामध्ये जी छाननी झाली आहे तर या छाननी झालेल्या 36 जिल्ह्यांपैकी पुण्यामध्ये छाननी जी आहे ती झालेली आहे आणि प्रशासनाने असं सांगितलं आहे की जिल्ह्यातील अर्जांची छाननी केली आणि त्याच्यामध्ये आम्हाला 10,000 महिला अपात्र दिसलेल्या आहेत. अपात्र याचा अर्थ या लाडक्या बहिणींनी सरकारची शुद्ध फसवणूक केली आहे. आता काही बहिणींकडे याच्या 10,000 बहिणी आहेत तर प्रशासनाने यातल्या बऱ्याचशा महिलांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त होतं. काहींच्या घरामध्ये इन्कम टॅक्स भरणारे लोक होते, सरकारी नोकरदार होते, तर काहींच्या घरामध्ये इन्कम टॅक्स भरणारे लोक होते असं दिसून आलेलं आहे. फोर व्हीलर होती म्हणजे 4 चाकी वाहनसुद्धा दिसून आलेले आहेत आणि काही महिलांकडे 5 एकरपेक्षा जास्त शेती त्यांच्या कुटुंबियांकडे होती आणि म्हणून अशा महिलांच्या अर्जाची छाननी केल्यानंतर त्यांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. आता सरकारने या सगळ्या गोष्टी गांभीर्याने घ्यायला सुरुवात केलेली आहे. आता अशा फसवणूक करणाऱ्या लाडक्या बहिणींवर गुन्हे दाखल होणार आहेत. तसा प्रस्ताव महिला व बाल विकास विभागाने सादर केलेला आहे. एकदा का या प्रस्तावाला मंजुरी मिळाली की लाडक्या बहिणींवरती गुन्हे दाखल करता येऊ शकतील आणि एकदा का गुन्हा दाखल झाला की त्याच्यानंतर 7,500 रुपयांची वसुली जी आहे ती सुद्धा होणार आहे. बघा, आता प्रशासनातला एखादा अधिकारी किंवा कर्मचारी एखाद्या महिलेकडे पैशांची मागणी करेल, मग तुम्ही फसवणुकीसाठी 7,500 रुपये परत 99% बाबतीत असं होणार आहे की कोणतीही महिला पैसे देणार नाही आणि सरकारची मजबुरी आहे. सरकारला असा प्रस्ताव हा दाखल करणं क्रमपात्र आहे. प्रस्तावाला मंजुरी मिळाली की त्यानंतर या महिलांवरती FIR म्हणजे गुन्हे दाखल होतील आणि त्यांच्याकडून पैशांची वसुलीही केली जाणार आहे. आता मला माहीत आहे व्हिडिओ ऐकल्यानंतर बऱ्याचशा बहिणी व्हिडिओला डिसलाईक करतात, तर कृपया असं करू नका. हे तुम्हाला सांगणं माझं कर्तव्य आहे. उगीचच तुम्हाला काही गोष्टी ज्या आहेत त्या सांगायच्या नाही आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे समजायचं की अशा गोष्टी होत्या तरी पण आम्हाला कळलं नाही. तर बघा, तुमच्या पतीनं, तुमच्या सासऱ्याने किंवा तुमच्या घरामध्ये जर नोकरदार कोणी असतील, टॅक्स भरलेला असेल तर तुम्ही अपात्र ठरू शकता. नोकरी कुठेही असू द्या, पंचायत समिती असू द्या किंवा तुमची जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत आहे, तर केंद्र सरकार, राज्य सरकार कुठेही असू द्या, म्हणजे नोकरी असेल तर तुम्ही अपात्र आहात. तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला पेन्शन मिळते तरीही जास्त जमीनसुद्धा आहे, म्हणजे सगळ्यांचं मिळून तरी पण तुम्ही अपात्र आहात. तर या सगळ्या तुम्ही जर असाल तर त्याला ऑप्शन नाही. बघा, सरकारने जो आकडा सांगितला होता मागच्या आठवड्यात की जवळपास 2 कोटी 34 लाख महिलांचे अर्ज आम्ही मंजूर केलेले आहेत. बरोबर 2 कोटी 34 लाख आकडा आहे आणि आम्ही त्याच्यातल्या 1% अर्जांची पडताळणी करणार आहोत. आता 2 कोटी 34 लाख हा खूप मोठा आकडा आहे, म्हणजे किती जवळपास 2.5 लाख अर्जांची ते छाननी करणार आहेत आणि 2.5 लाख अर्जांची. आणि सरकारचा अंदाज आहे की एकदा का ही छाननी सुरू झाली की त्यांना व्याप्ती कळेल की हा घोटाळा किती मोठा आहे आणि त्यानुसार ही व्याप्ती जी आहे ती वाढवली जाणार आहे. म्हणजे 2.5 लाखावरून सुरू करून त्यानंतर 21 लाख किंवा 30 एक लाख अशा ज्या महिला आहेत जास्तीत जास्त हे अर्ज जे आहे त्यांची पडताळणी केली जाऊ शकते आणि फायनली 30 ते 35 लाख महिलांचे अर्ज बाद होऊ शकतात. साधारणतः 50 लाखापर्यंत हा आकडा जास्तीत जास्त जाऊ शकतो. 50 लाख महिलांकडून पैसे वसूल केले जाणार आहेत. आता याच्यामध्ये आपण सगळ्यांनी अशी प्रार्थना करायची आहे की प्रत्येक बहिणीने घोटाळा केलेला नाही, तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. पण तरीसुद्धा अशी जर काही सिच्युएशन असेल तुमच्या घरामध्ये तर तुम्ही रेशन कार्ड वगैरे जे आहे ते चेंज करून घेऊ शकता किंवा मग तुमच्या एकत्र कुटुंब पद्धती असेल तर त्यातून रेशन कार्ड जे आहे ते तुम्ही तुमचं सेपरेट करून घेऊ शकता. आता तुम्ही पाहिलं असेल की बघा, बाकीच्या ज्या सरकारी योजना आहेत त्यातून जर तुम्हाला पैसे मिळत असतील 1,500 किंवा त्यापेक्षा जास्त तरीही तुमचे अर्ज त्या ठिकाणी कॅन्सल होणार आहेत, रिजेक्ट होणार आहेत. तर थोडीशी धक्कादायक अपडेट आहे, मात्र हरकत नाही. चला, आता जे 12 जिल्ह्यांची नावं आहे त्या ठिकाणी आलेली आहे की ज्यांना आज 12 डिसेंबर गुरुवारी दुपारी 4 वाजल्यापासून त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार आहे त्यांची लिस्ट मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. पटपट बघा, त्याच्यामध्ये पुणे विभागामधून त्या ठिकाणी 2 जिल्ह्यांची नावं आहेत, सातारा आणि सांगली. सातारा आणि सांगली जिल्ह्याला आज पैसे येणार आहेत. दुसरा जो विभाग आहे तो आहे नाशिक. नाशिक विभाग आता पहा, जेव्हा मी पुणे विभाग म्हणते तेव्हा लक्षात घ्या सातारा, सांगली आणि उरलेले जे जिल्हे आहेत म्हणजे पुणे, सोलापूर, कोल्हापूर, तर हे जे जिल्हे आहेत यांना मात्र पैसे येणार नाहीत असा त्याचा अर्थ होतो. आणि नाशिक विभाग, तर मग नाशिक विभागामध्ये एकूण 5 जिल्हे येतात, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यादेवीनगर म्हणजे अहमदनगर. आता यांच्यापैकी नाशिक आणि धुळे या जिल्ह्यांची नावं आली आहेत. नाशिकचं नाव पहिल्यांदाच आलं, आतापर्यंत कधी सुरुवातीला पैसे येत नव्हते. तर बघा, नाशिक आणि धुळे 2 जिल्ह्यांना पैसे येणार आहेत. नंदुरबार, जळगाव, अहिल्यादेवीनगर यांना पैसे सध्या येणार नाही, आज उद्या किंवा परवा ते येऊ शकतात, मात्र आज मात्र पैसे नाहीत. तर मग 6 जिल्हे आहेत, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. तर याच्यापैकी सुद्धा चंद्रपूर आणि गडचिरोली या 2 जिल्ह्यांची नावं आलेली आहेत. या 2 जिल्ह्यातील महिलांना आज ladki bahin योजनेचा 6वा हप्ता 2100 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होणार, क्रेडिट होणार आहे. आणि चंद्रपूर आणि गडचिरोली, ठीक आहे. तर चला पुढे बघूया की कोकण विभागामध्ये आता 7 जिल्हे आहेत. तर त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई उपनगर आणि मुंबई शहर. तर याच्यामध्ये हे 7 जिल्हे आहेत, तर त्याच्यापैकी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग यांचं नाव लिस्टमध्ये आलेलं आहे. आज रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील महिलांना पैसे मिळतील. ठीक आहे. आता संभाजीनगर म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभाग, तर बघा हा जो विभाग आहे सगळ्यात मोठा विभाग आहे. आपल्या महाराष्ट्रातले एकूण 8 जिल्हे येतात, त्याच्यामध्ये यालाच आपण मराठवाडा असं म्हणतो. तर बघा त्याच्यामध्ये परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव म्हणजे उस्मानाबाद, जालना, बीड आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद असे 8 जिल्हे आहेत. तर त्याच्यापैकी 2 जिल्ह्यांचे नाव आलेले आहेत, म्हणजेच हिंगोली आणि जालना. तर या 2 जिल्ह्यांमध्ये आज तरी पैसे येणार आहेत, बाकीच्यांना आज पैसे येणार नाही, तर ते येणाऱ्या 2-3 दिवसांमध्ये सध्या जो टप्पा चालू आहे तर त्याच्यामध्ये येणार आहे. तर ही माहिती नक्कीच लाडक्या बहिणींना आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.